सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
शहरातील सातपूर पोलीस स्टेशन नवीन इमारतीचं उद्घाटन यावेळी उपमुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कोनशिला अनावरण करून नूतन इमारतीचं उद्घाटन केलं. त्यासोबत या कार्यक्रमाच्या प्रसंगी यावेळी राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री दादाजी भुसे, त्यासोबत ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन, आमदार सीमा हिरे, पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, उपायुक्त मोनिका राऊत, किरण कुमार चव्हाण, प्रशांत बच्छाव, चंद्रकांत खांडवी यांसह पोलीस अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. यावेळी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कोनशिला अनावरण करून नूतन इमारतीचं उद्घाटन केलं. यावेळी नूतन इमारतीच्या अद्ययावत व यंत्रणा व सेवा सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या असून या ठिकाणी C C T N S प्रणालीच्या माध्यमातून सर्व पोलीस ठाणे एकमेकांशी जोडली जाणार आहे. पोलीस स्टेशनच्या सुंदर इमारतीसारखे या ठिकाणचे अधिकारी व कर्मचारी देखील निश्चितच उत्तम काम करतील असा विश्वास यावेळी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बोलताना व्यक्त केला आहे.
मी Nashik मध्ये येईल त्यावेळी सातपूरच्या लोकांनी सांगितलं पाहिजे की तुम्ही पोलीस स्टेशनही सुंदर केलं आणि तिथलं पोलीस दलही सुंदर काम करताय, अशा प्रकारच्या शुभेच्छा मी देतो. आपल्या Nashik चे नवीन सी पी या ठिकाणी आहेत, तसे आता फार नवीन ते राहिले नाहीत, पण ते देखील उत्तम काम करतायत आणि मला विश्वास आहे की त्यांच्या नेतृत्व. पण आज मात्र पोलीस दल हे भारतीयांची सेवा करण्याकरता या ठिकाणी आपण चालवत असतो आणि सामान्य माणसाला पोलीस ठाण्यामध्ये आल्यानंतर भीती वाटू नये तर आपल्याला न्याय मिळेल हा विश्वास वाटावा या दृष्टीनं आपल्या पोलीस स्टेशनची रचना ही आपण या ठिकाणी करण्याचा प्रयत्न करतो. मला या गोष्टीचा आनंद आहे की साधारणपणे आपले जी काही पोलिसांचा आकृतीबंध होता, किती पोलीस स्टेशन्स असले पाहिजे, त्यात किती अधिकारी कर्मचारी असले पाहिजे, हा एकोणीसशे सत्तरमध्ये तयार झाला होता आणि एकोणीसशे सत्तर नंतर कधीच त्याच्यामध्ये बदल करण्यात आला नाही. त्यानंतर लोकसंख्या वाढली, त्यानंतर आव्हानं केले आणि त्यानंतर मोठ्या प्रमाणात पोलीस स्टेशनची संख्या देखील आपण वाढवतो आहोत, जेणेकरून पोलिसांना देखील लवकर पोचता आलं पाहिजे आणि कुठल्याही प्रकारची घटना झाली तर लोकांनाही क्विक रिस्पॉन्स हा या ठिकाणी मिळाला पाहिजे या दृष्टीने आपण रचना केली. मागच्या काळामध्ये आपण C C T N S सारखा एक कार्यक्रम सुरू केला की ज्याच्या माध्यमातून संपूर्ण सगळे Maharashtra तले पोलीस स्टेशन्स हे आपण ऑनलाईन केले, सगळ्या गोष्टी आपण ऑनलाईन केल्या आणि त्याचा एक रेकॉर्ड आपण आता क्रिएट करतो. त्याच्यामुळे कोणालाही एफ आय आरमध्ये खाडाखोड करणे किंवा कुठल्याही प्रकारे मी सांगितलं पण माझा एफ आय आर नोंदला गेला नाही अशा प्रकारच्या ज्या काही तक्रारी असतात या तक्रारींवर मोठ्या प्रमाणात आता आपल्याला यामुळे मात देता येते आणि अधिक लोकाभिमुखता आपल्या पोलीस स्टेशन्समध्ये आणि आपल्या पोलिसांमध्ये आणता येते. हा सगळा सातपूरचा भाग ताईंनी आत्ताच सांगितलं, एम I D C आहे, मोठ्या प्रमाणात आमचे कामगार बंधू देखील या ठिकाणी राहतात आणि म्हणून कायदा आणि सुव्यवस्था राखण्याच्या दृष्टीनं या पोलीस स्टेशनची ठाण्याच्या उद्घाटन प्रसंगी मंचावर उपस्थित असलेले राज्याचे ग्रामविकास मंत्री श्री गिरीश महाजनजी, Nashik जिल्ह्याचे पालकमंत्री श्री दादाजी भुसे, आपल्या लोकप्रिय आमदार सीमाताई हिरे, सन्माननीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, उपायुक्त, सिनियर पी आय सर्वच या ठिकाणी उपस्थित पोलीस अधिकारी, कर्मचारी आणि उपस्थित सर्व नागरिक भगिनी आणि बंधूंनो, आज अतिशय आनंदाची गोष्ट आहे की सातपूर पोलीस ठाण्याची ही नूतन इमारत ही आज आपल्या सर्वांच्या सेवेमध्ये या ठिकाणी रुजू झाली आहे. आपले आमदार सीमाताई हिरे यांनी सातत्याने ही नवीन इमारत व्हावी याकरता पाठपुरावा केला आणि त्यामुळे आज अतिशय चांगल्या प्रकारची आधुनिक अशा प्रकारची इमारत, सुसज्जित इमारत आपण तयार केली आहे. खरं म्हणजे कायदा आणि सुव्यवस्था राखण्याकरता पोलीस ठाणं एक अत्यंत महत्त्वाचं ठिकाण असतं आणि मी सातत्याने
यावेळी आमदार सीमा हिरे यांच्या आमदार निधीतून पाच कोटींचा निधी खर्चून या ठिकाणी साकारलेल्या सातपूर पोलीस स्टेशन नवीन इमारतीचा उद्घाटन समारंभ संपन्न झाला. या नवीन इमारतीमध्ये सुसज्ज अशा अत्याधुनिक दर्जाच्या सोयीसुविधा देखील उपलब्ध आहे. वरिष्ठ निरीक्षकांसह अधिकारी वर्गांसाठी स्वतंत्र दालन, अंमलदार व तक्रारदारांसाठी देखील स्वतंत्र दालन आहे. इमारती ही दुमजली असल्यानं पोलिसांच्या कामकाजाच्या दृष्टिकोनातून विविध विभागांवर या ठिकाणी लक्ष ठेवून यावेळी आमदार सीमा हिरे यांनी आपले मनोगत व्यक्त केलं.
धन्यवाद देते. आपल्या बाजूला समोरच पोलीस वसाहत आहे आणि ती देखील जुनी झालेली आहे. मी त्यांना विनंती करेल या निमित्ताने की पुढील टप्प्यात इथे जे कर्मचारी राहतात त्यांना खूप असुविधा आहेत. अगदी वन रूम किचन असे रूम आहेत, खूप छोट्या प्रमाणात घरं आहेत. आपण पुढील टप्प्यात तिथे देखील निधी द्यावा. म्हणजे आज आपल्या सातपूर परिसरात सातपूर पोलीस स्टेशनचं उद्घाटन होत आहे. याकरता आज आपल्यामध्ये उपस्थित असलेले आपले राज्याचे उपमुख्यमंत्री, कर्तव्यदक्ष उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस, त्याचबरोबर Nashik जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय दादाजी भुसे, उपस्थित असलेले ग्रामविकास मंत्री आदरणीय गिरीशभाऊ महाजन, त्याचबरोबर एक चांगला न्याय मिळेल. इथे आमचे सातपूरचे ग्रामस्थ आलेले आहेत. आपण त्यांचं खूप मोठं काम केलं होतं देवेंद्रजी. आपण ज्यावेळेला पूर रेषा होती आणि त्यांच्या जमिनींवर रिझर्वेशन होतं, परंतु त्यावेळेला तुम्ही नगरविकास मंत्री असताना आमच्या सगळ्या या सातपूरकरांचं रिझर्वेशन हटवण्याचं काम तुम्ही केलेलं होतं. अजूनही काही शेतकरी आमचे प्रलंबित आहेत, ते पुढच्या काळात आपण निश्चितच त्यांचं देखील रिझर्वेशन कमी करून देऊ. पुन्हा एकदा मी देवेंद्रजींचं इथे स्वागत करते, आभार मानते आणि धन्यवाद देते. जय हिंद, जय Maharashtra, जय भारत. आपल्या सातपूर ग्रामस्थ सर्व मोठ्या संख्येने उपस्थित आहेत, सगळ्यांचं मी खूप मनापासून स्वागत करते. सर्वप्रथम आपल्या सगळ्यांच्या वतीने आज आपल्या पोलीस स्टेशनच्या इमारतीच्या उद्घाटनासाठी आदरणीय देवेंद्रजी फडणवीस हे खास, कारण इतका व्यस्त प्रोग्राम होता तरी देखील त्यांनी आज इथे वेळ दिला, त्याबद्दल त्यांचं मी खूप मनापासून आभार मानते आणि स्वागत देखील करते. खरं तर आपली ही इमारत आपण बघतो की Satpur M I D C असेल, बरोबर कामगार वर्ग असेल, अशी मोठी वसाहत सातपूर वसाहत आहे आणि त्यामुळे इथे पोलीस स्टेशन आधुनिक इमारत असणं हे खूप गरजेचं होतं. आपण बाजूला बघत आहात, जवळपास चाळीस वर्ष निधी दिला. त्याचबरोबर आपल्याला पाथर्डी फाट्यावर येथे देखील पोलीस वसाहत नूतनीकरण करता त्यांनी निधी दिला आणि खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला Nashik च्या विकासासाठी त्यांनी निधी दिलेला आहे. आज त्यामुळे आज आपल्याला बघता येतंय की अत्याधुनिक सोयींनी युक्त अशी आपली ही पोलीस स्टेशन हे तयार झालेलं आहे. खरं तर आपल्याला बघायला मिळतं की गुन्हेगारी निश्चितच आटोक्यात राखण्यास मदत होईल. पोलीस दल हे कायम आपल्या इथे सतत कार्यरत असतात. इथे विविध बारा गाड्यांचा उत्सव असेल, गणपती उत्सव असेल, नवरात्र उत्सव असेल, खूप मोठ्या प्रमाणात सगळे सण असतील, उत्सव असतील किंवा कार्यक्रम असतील, हे सातपूर भागात खूप उत्साहात पार पडतात आणि या सगळ्याचं नियंत्रण हे आपले पोलीस डिपार्टमेंट हे करत असतात. आणि त्यामुळे मला खात्री आहे की आपल्याला या इमारतीमधून निश्चितच सगळ्या नागरिकांना न्याय देता येईल. मग ते कोणी असो, कामगार असो, ज्येष्ठ नागरिक असो, महिला असो किंवा लहान मुलं असो, कोणी असो, त्यांना आपल्या इमारतीमधून निश्चितच न्याय मिळेल. खरं तर आदरणीय देवेंद्रजींनी विक-, नगर विकास मंत्री असताना देखील आपल्या सातपूरसाठी.
जागर जनस्थानसाठी भूषण जैन, सातपूर.